नमस्कार, मी पंढरीनाथ कांबळे. अम, आज आमचा म, वऱ्हाडी वाजंत्री या सिनेमाचा सॉन्ग रिलीज आणि प्रोमो रिलीज चा आजचा सोहळा. अम, साधारण चौदा पंधरा दोन हजार चौदा पंधरामध्ये या सिनेमाचं शूटिंग झालं होतं. थोडासा रिलीज व्हायला उशीर होतो आहे, कारण मध्ये पण कोविड पण होता, त्यामुळे पण अ, विजय पाटकर या आमच्या दिग्दर्शक अ, म, मित्राने याचा पाठपुरावा करून हा सिनेमा फायनली रिलीजपर्यंत आणलेला आहे आणि अकरा नोव्हेंबरला हा सिनेमा आता रिलीज होतो आहे. तेव्हा नक्की बघा तुमच्या जवळपासच्या थिएटरमध्ये. हा सिनेमा अं, वैभव परब या आमच्या मित्राने लिहिलेला आहे, उत्तम लिखाण केलेलं आहे. विजय पाटकरने एकवीस कलाकारांची मोट याच्यात बांधलेली आहे. खरं तर खूप कठीण काम होतं, पण या ब- सगळ्या कलाकारांना त्याने एकत्र आणलेलं आहे आणि प्रत्येकाची वेगवेगळी कॅरेक्टर्स आहेत. आणि नक्की तुम्ही एखाद्या म, लग्नात गेल्याच्या नंतर जशी वेगवेगळ्या च- चित्रविचित्र चमत्कारिक माणसं आपल्याला दिसतात, भेटतात, तशीच वेगवेगळी कॅरेक्टर्स या त- सिनेमाच्या रूपाने तुम्हाला भे भेटतील. या सिनेमात अ, मोहन जोशी, रीमाताई, मकरंद अनासपुरे, मी स्वतः, हेमांगी आणि सगळी बा आमची कलाकारांची फौजच्या फौज आहे. अ, जरा वेगळ्या पद्धतीचं कॅरेक्टर आहे. एक युवराज लाडावलेला एक अम, मुलगा आहे. अ, ज रीमाताई अ, त्याची मोठी बहीण आहे आणि अ, हे हेमांगी आणि माझं आमचं प्रेम असतं आणि अ, म, रीमाताई आणि मोहन जोशी यांचं अगदी खडाजंगी वैर असतं, त्यामुळे ते आमच्या लग्नाला होकार देऊ देत नाही आहेत. पण मकरंद या सिनेमात अ, म, लग्न जुळवणारा जो आहे जगन कुमार नावाचं कॅरेक्टर प्ले करतोय तो, त्याचं हे शंभरावं जर लग्न आमचं जर जुळलं तर शंभरावं लग्न असणार असतं, त्यामुळे तो खटाटोप करत असतो. खूप अ, छान सिनेमा झाला आहे. आत्ताचा जो ओ टी टीचा आणि बाकीचा सगळा ट्रेंड सुरू झालेला आहे, या सगळ्या ट्रेंडमध्ये अगदी लहान मुलापासून ते अगदी आजी आजोबांपर्यंत सगळ्यांनी अगदी सहकुटुंब सहपरिवार बघण्यासारखा सिनेमा झालेला आहे. तेव्हा नक्की बघा अकरा नोव्हेंबरला आपल्या जवळपासच्या चित्रपटगृहात. Thank you, thank you.